शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मनपा मुली कॅम्प या केंद्र शाळेत शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या शिक्षण परिषदेमध्ये महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे पर्यवेक्षक भगवान मुंडे यांनी उपस्थित शिक्षकांना विविध विषयावर महत्त्वाचे मार्गदर्शन केले. तसेच महानगरपालिका कॅम्प शाळेचे मुख्याध्यापिका वहिदा नदाफ, आनंद श्यामल, सुरेश पाटील यांनी साधन व्यक्ती म्हणून उपस्थित शिक्षकांना दुसरी ते पाचवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्याकरिता निपुण महाराष्ट्र अभियान व त्या अंतर्गत कृती कार्यक्रम राबविताना येणाऱ्या अडचणीचा आढावा घेऊन कृती कार्यक्रम राबवण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. एकंदरीत सन दोन हजार पंचवीस सव्वीसमधील पहिला शिक्षण परिषद अतिशय उत्साहात, खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.